नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा माझ्या मागं हरभरा दिसत आहे तुम्हाला, ह्या 92 जाके 18 हरभरा आहे आणि या हरभऱ्याला आजच्या तारखेत 67 दिवस पूर्ण कंप्लीट होतात. तर आता विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, पहिले आपण एक तर लेट आलं फुल आपल्या हरभऱ्याले आणि लेट तर आलंच आलं, आता सुरुवातही झाली, संख्याही वाढली फुलाची, पण जास्त थंडी असल्याच्या कारणानं फुलगळ होत आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे कसं, हरभऱ्याले हे रब्बी हंगामातलं पीक आहे, पण थंडी अति तिथं माती नाही पाहिजे. म्हणजे जास्त थंडीच्या कारणानं कसं आहे ते गड होते. तर याला हे रोखण्यासाठी काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, बघा गेलं कुटार घेतलं, हे बघा आपली गव्हाची न हरभऱ्याची पार्टनरशिप आहे इकडे, हे बघा अर्ध अर्ध आहे, 2 एकर गहू आहे आणि 6 एकर आपला चना आहे. तर इथे मी कुटार टाकलं, कालपासूनच सुरुवात केली आहे बघा, आणि कुटार टाकलं आणि आता हे संध्याकाळी 6 वाजता पेटून द्यायचं आहे आपल्याला, 7-6:30 वाजता सूर्यास्त झाल्यानंतर. तर ज्या भागा हवा राहील त्या भागा पेटून द्यायचा आहे. तर यानं काय होईल शेतकरी मित्रांनो, जे काही थंडीद्वारे जे काही दवाळ पडेल आपल्या हरभऱ्यावर, दवाळ पडल्यानंतर गरमाहट पाहिजे शेतकरी मित्रांनो याला, तर हे फुल जळणार नाही आणि घाट्यामध्ये लवकर कन्वर्ट होईल. ह्या एक आपल्या ह्या धुपटाचा फायदा होतो. तरंग अशी तरंग तरंगते धुपटाची, त्यांना गरमाहट राहते काही ना काही आणि थंडीचाही असं दवाळ पडणार नाही शेतकरी मित्रांनो. आणि जिथली काही आपल्या हरभऱ्याले फुल आहे, काही ना काही 80-85% आपलं जे फूल येणार आहे आपल्या हरभऱ्याला ते पूर्ण कन्वर्ट होऊन जाईल घाट्यामध्ये. एकदम अति थंडी राहिली तर हे गळते शेतकरी मित्रांनो. बघा कई आहे, फुलं आहे, आता सर्रास प्रत्येक झाडाला आपल्या झाडाला फुल दिसत आहे. तर तुम्हीही धुपट लावा शेतकरी मित्रांनो, आवश्यक आहे. बघा कीटकही जास्त त्रास देत नाही या धुपटाद्वारे, असा आपला हरभरा आहे. आणि शेतकरी मित्र कमेंट करत होते की याला वाढ झालेली आहे पण फूल सारखीच लागणार का, म्हणजे सिरीज लागणार का? हो शेतकरी मित्रांनो, याला सिरीज लागणार, कारण की आपलं झेप जे मारलं का नाही ते झेपचं कार्य कसं आहे शेतकरी मित्रांनो, वाढ पण होते आणि फूल पण लागते. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी मला कमेंट करून सांगितलं टाबोली मारा. ते टाबोली कसं आहे शेतकरी मित्रांनो, वाढ रोखते, नुसतं फूल येते. आपल्याला तसं नव्हतं पाहिजे, वाढ करून म्हणजे झाली पाहिजे आणि फूल आलं पाहिजे शेतकरी मित्रांनो.
आणि फुलाचा आकारही मोठा आहे. हे बघा, हे फुल, फुलाचा आकारही वाढला आणि चांगली वाढ झाली आहे आपल्या चण्याची. टोंगो टोंगो चना वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, टोंगो टोंगो चना वाढलेला तुम्हाला दिसत. पुरा आता पॅक झालेला आहे आपला चना. चना कसा आहे नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर तुम्ही नक्की शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात जर थंडी पडत असेल, दवाड जर पडत असेल आणि प्रत्येकाचा चना आता 60-65 दिवस झालेलेच आहे, घाटे पण लागलेले आहे, तर धुपट लावा शेतकरी मित्रांनो. थोडंसं गरमाट राहील, अति थंडी राहणार नाही आणि दवाड जाणार नाही आपल्या चण्यावरून आणि आपल्याला याचा नक्की फायदा होईल. मी दरवर्षी लावत असतो हे धुपट आणि गळ कमी होते, दवाड काही जात नाही. काही ना काहीतरी गरमाहट पाहिजे आपल्या वावरा शेतामध्ये. इकून तिकून फुलायला सुरुवात झाली, लेट आलं आणि सुरुवात झाली, संख्या वाढली इकून तिकून. आता थंडी जास्त, थंडीच्या ते गळून राहिलं. काय आपल्या मागं सारं बाकाबाईस आहे नाही शेतकरी मित्रांनो. असं इकून हे करा ते करा, काही समजत नाही आपल्याला. आता समोर 25 तारखेला गारपीट सांगितलं म्हणते, तर काय करा आपण, काही करू नाही शकत. जे करायचं आहे ते आपण करत राहावं आणि जे भेटन ते घेत राहावं. नाही शेतकरी मित्रांनो, दुसरं इलाजच काय आपल्याजवळ, काय करू शकतो? निसर्गाच्या पुढे आपले हात टेकले. तर असा विषय झाला शेतकरी मित्रांनो तो, नाही का. आतापासूनच थंडी लागत आहे आणि थोडंसं वातावरण थोडं मामूली ढगाळ्या धुंदरल्यासारखं. तर बघा, ज्याचा हरभरा, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा घाटे आले आले असतील तर घाटेअळी येण्याची शक्यता या अशा वातावरणात. म्हणजे सकाळची संध्याकाळची थंडी पडून राहिली आणि दुपारी थोडी गरमाहट होऊन राहिली, तर थंड गरममध्ये कसं अळी येऊ शकते आपल्या हरभऱ्यावर. तर पाहिजा दक्षता घेजा, याची काळजी घेजा शेतकरी मित्रांनो. नाही जर पाणी आला आता अवकाळी तर गेला आपलं सारंच गेला, आता आपण काहीच नाही करू शकत. गारपीट 25 तारखेला गारपीट आहे तर काय काय माल पकडून आले नाही. आजची तर 7 तारीख आहे, नाही माल काय पकडन माल. 10-15 दिवसात जर गारपीट आलं तर काय नुसते फुलच राहते आपल्या मालाले, नुसते फुल आणि काही पर्सेंट घाटे. मागच्या वर्षी जसं गारपीट आलं तसं जर आलं तसं झालं गेलं. मागच्या वर्षी आपला माल पकला होता, 10 एकर चना होता. माझी युट्यूबवर व्हिडिओ आहे, 10 एकर चना येऊन 96 क्विंटल आपल्याला चना झाला 10 एकरात. 5-5 एकराचे प्लॉट होते ना आपले, आज 6 एकराचंच आहे. पण ह्या 25 तारखेलाच गारपीट येऊन राहिलं म्हणते, तर काय करा, काही समजून नाही राहिलं.
सांगितलं येईल नाही येईल काही सांगता येत नाही, पण मात्र थंडी जास्त आहे थोडीशी, संध्याकाळची वारा आहे. तर या थंडीत तुम्हाला दाखवलं हे जे फूल आहे हे बघा, दवाळ पडल्या साहेब दिसून राहिलं, म्हणजे दिसून राहिलं दवाळ पडल्या टाईप. हे जे बारीक कडी आहे हे बघा, हे कडी हे बघा, हे बारीक कडी आहे बघा, हे गळून राहिली आहे. हे बघा, हे बघा, हे गळाली नाही पाहिजे, जळाली नाही पाहिजे, घाट्यामध्ये कन्वर्ट झाली पाहिजे. याला काय पाहिजे, थोडंसं गरमाट पाहिजे. असा चना आहे मग आपला शेतकरी मित्रांनो, हिरवा गार आहे. या हिरव्या गारमध्ये म्हणजे अळी येण्याची शक्यता असते, हिरवट राहते तर उंट अळी. हे बघा आता खार भरपूर खार आला आहे आपल्या हरभऱ्याला शेतकरी मित्रांनो. हे बघा बूळ ब्रँचेस ही जास्त केलेली आहे बा, है ब्रँचेस ही जास्त केलेली आहे. खार झोमून राहिला शेतकरी मित्रांनो आता आपल्याला. आता मी जे काही तुम्हाला दाखवतो आहे व्हिडिओमध्ये, मी हात लावता हरभऱ्याला तर खार झोमून राहिला. तर पुढच्या रविवारपर्यंत चांगले घाटे, एकट दुक्कट घाटे, फुल जास्त दिसत, जसं तुम्हाला आता सर्रास फुल दिसत आहे हे बघा, आहे ना. तर पुढच्याही व्हिडिओमध्ये म्हणजे रविवार तिकडं सोमवारी, पुढच्या सोमवारी चांगलं पद्धत चांगले घाटे दिसणार. तर तुमचा चना कसा आहे शेतकरी मित्रांनो? तर कोणा कोणा झेप मारलं शेतकरी मित्रांनो, तर कोणाला रिझल्ट चांगला मिळाला झेपचा? आता मला आता 7 दिवस झाले झेप मारून, बघा 7 दिवसात फुलावर आलं आपलं हरभरा. तर ज्या शेतकऱ्यांनी झेप मारलं असेल ना, टाबुली मारा, झेप मारा, नक्की फायदा होतोच. तर या औषधीचा असर 15, 20, 25 दिवस असा चालतो शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त हार्डली 20 दिवस, जास्त नाही चालत. आणि नंतर नॅचरलमध्ये कन्वर्ट होऊन जाते ते फुल, नॅचरल यायला लागते बस. तर कसा वाटला मग ह्या शेतकरी मित्रांनो व्हिडिओ, आजची माहिती? सबस्क्राईब नाही वाढून राहिले आपले, नक्की शेअर करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.